GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील कदेर येथील सरदार नगर जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून एका खोलीचा दरवाजा निघाला व समोर करण्यात आलेली फरशी उखडली आहे आणि छतही गळत असल्याने मोठा धोका निर्माण झाला आहे. या कामाची एकूण रक्कम 12 लाख असून त्यापैकी 10,20,000 रुपये उचलण्यात आले आहेत, पण काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचे केले असल्याने या सर्व कामांची क्वालिटी कंट्रोलमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. जिल्हा परिषद शाळेचे दुरुस्तीचे बांधकाम ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याने ग्रामस्थांनी उघडकीस आणले आहे. बांधकामासाठी वापरण्यात येत असलेली रेती, सिमेंट सारखे साहित्य अतिशय अल्प दर्जाचे असून यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अभियंता आणि ठेकेदार यांच्या संगनमताने शाळेचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. एकीकडे शासनाकडून जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्याकरिता व जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या वाढावी, दर्जा सुधारावा यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र या सर्व बाबींचे कुठेही काटेकोर पालन होताना दिसून येत नसून शासनाच्या निधीवर डल्ला मारण्याचे काम संबंधित अधिकारी यांना हाताशी धरून ठेकेदार करत आहेत. मात्र या सर्व बाबींची चौकशी होणे गरजेचे असताना ठेकेदारांना पाठीशी घालण्याचे काम वरिष्ठ अधिकारी करत असल्याचे उघड उघड दिसून येत आहे. तरी संबंधित ठेकेदार यांच्यावर योग्य कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर प्राध्यापक गुलाब राठोड, ग्रामपंचायत सदस्य कदेर, सौ विद्या उमेश राठोड, शालेय समिती अध्यक्ष, सरदार नगर तांडा कदेर यांच्याकडून केली जात आहे. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.